तुम्हाला मानाचा मुजरा माझा सर्वांना. तुम्ही माझ्यासाठी खास करून आज या ठिकाणी थांबलात. मनोरंजन तुमचं निश्चित मी करणार आहे. काय घाबरायचं नाही. बाई जेवढी वगली ना तेवढा तिला परत फेड करणार आहे. हा, फक्त माझ्या पोराला कुठे आतमध्ये येऊ दे, मग बाईची काय साला साला काढायची आहेत ना ती काढतो बरोबर. हा. बघा, ए साक्षी शिंदे, हा, तू काय करतेस ग बाई धनते? तुला लावतो बरोबर आता कामाला. हा? लावू नाही हिला कामाला बरोबर लावू ना. हा, तुमचा असा प्रतिसाद पाहिजे. हिला चांगली आज काय झोपणार नाही ती, आज काय झोपायची नाही. हा, अंकित दळवी काय काय बोललाय ना ते आठवत बसल रात्रभर. नाही तर कसं आहे माहिती आहे, रातभर केला आणि आत नाही गेला.
होईल ना आता? हा.
बुवाना खाली बसवा ए.
हा?
ए, खाली बसवा नाचणार.
काय म्हणतात आले आले बाई, काय म्हणतात? अंकित चेंगल्या कू बोलल्या ना, बोलल्या ना? मग काय म्हणते बघा की नवरात्रीचा सण, हा जो नवरात्रीचा सण चालतो दिवस 9. किती चालतो दिवस 9. ए साक्षी चेंगले कू, हा तू जरा बाहेर ये आणि तुझ्या भोकात घाल, कानाच्या भोकात हो, तुझ्या भोकात जरा घालून ऐक मी काय बोलतोय तो. हा मी बोललो ना, आलेल्या पहिल्यांदा बोललो, हिला मी नाव ठेवलंय शिवेरडी, गेली शिवेरडीच आहे. हा पण तुम्हाला खरं सांगतो, हिच्याजवळ जेवढ्या जेवढ्या बाऱ्या होतात ना तेवढ्या तेवढ्या बाऱ्या ना हिच्या तो आंड, हा तो मोठा असतो. मग बाय एवढा तो आंड बघायचा आहे, एक दिवस ये बाय तुझ्या हातात देतो तो. हा मग बाई तो आंड बघ, तुला काय बघायचंय तो. हा दुसरं बाई म्हणतात हा फॅन्ड्रीतला झब्या, बोलले ना फॅन्ड्रीतला झब्या बोलतात. बाई हा फॅन्ड्रीतला झब्या तुला कसा खब्या पडेल ना ते कळल. हा तू बाई माझ्या नादाला लागू नकोस. हा बघा दुसरं बाई बोलतात की बुवाची काठी काय पेटत नाही. बाई तू काय माझा बघायला आली होतीस? माझी काठी पेटत नाही बाई, तुझ्या त्या म्हणजे माचीसच्या बॉक्सला एकदा लावून बघ, बरोबर ना? जराशी टेकून बघ, हा मग पेटते का उठते ती कळल. हा बघा दुसरा विषय नाही, हळू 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 हिला घेतो. काय म्हणतात दुसरं बोलतात की हा भादव्यातला कोण रेडा बोलले ना काहीतरी, भादव्यातला म्हणतात हा रेडा. आता शक्तितुर्याचा शृंगार आहे, हा साज आहे. शक्तीवाली ती बाई, तुरीवाला तो वाक्या. शक्तीवाली म्हणजे ते पार्वती आणि तुरेवाला म्हणजे शंकर. मी शंकर आहे हिचा. बघा जर मी रेडा असन तर ही म्हैस, हा नाही कुठं असेल ना वाडा खाली तर त्या वाड्याच्या दाव्यावर बांधा या म्हशीला. हा नाही खरंच बांधायला लागले त्या बाईला. हा बाई हा रेडा तुला कुठं कुठं लागल ना, हा माहित नाही. आणि मेली म्हैस ही म्हैशीसारखी दिसते काय नाही. मला बोलते बाय तुझ्यावर शिटीभर मांस नाही, पण तुझ्यावर किती आहे ग बाय. हा का बाई कुणी काढून नेला शिबीभर मांस तुझा? आणि माझा बाई मांस बघायचा आहे ना तर ये एक दिवस राखून बघ, राखून बघ किती मांस आहे तो. हा? दुसरा नाही घेतो हळूहळू, ही काय काय बोलले ना. बुवाचा म्हणते करापला मोरा, बुवाचा बोलते करापला मोरा, तू काय माझा बघायला येतेस काय मोरा करापलाय तो? मोरा काय भोडा काय? हा? आणि दुसरा बाई बोलतात ल काय वडा तुझा, मी तर डायरेक्ट बोलल्या तुझा वडा, मी तो त्यांना बोलायचा होता तोच, मी आता डायरेक्ट शब्द इथं वापरू शकत नाही. बाहेर डायरेक्ट बोलतात मला तुझा लवडा बारीक करते. बाय बारीक करायला पहिला इथं जवळ यायला लागेल. हा बरोबर ना? तू काय माझा बारीक करणार का बाय? हा दुसरं म्हणतात बाय की बुवाच्या तोंडाची मी पप्पी घ्यायला जात नाही. तुला कोणी सांगितलं नाही बाय पप्पी घ्यायला? हा तुला मी सांगितली होती का एवढं माझ्या तोंडाची पप्पी घे म्हणून? नाही ना. तुला बघ गाणी कशी असतात ना तुला दाखवतो बरोबर. आज दाखवू नाही का गाणी कशी असतात ती? हा बाईंचं नाव काय आहे? साकसी आहे ना. बघा कुंतीची 6 मुलं बंदीशाळेत मारली होती, बरोबर? किती 6 होती ना. बघा हिला हळूहळू घेतो. हा हिची काय ले, एकतर ती चांगली जिरवली पहिल्याच बारीला, त्यामुळे बाईने दुसऱ्या बारीला काय जास्त या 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 केला नाही आहे. बघा, त्या कंस मामाने देवकीची 6 मुलं मारली होती. बघा कसा विषय घेतोय. अरे विधात्याची ही अघटित लीला, विधात्याची ही अघटित लीला, सातव्या आठव्याला तारली ना, साकशी तुझी खोलून मारली ना, सातव्या आठव्याला तारली ना, साकशी तुझी खोलून मारली ना. बघा दुसरा विषय, सत्व पाहण्यासाठी ब्रह्मा विष्णू महेश या अनुसयाच्या घरी आलेले असतात. काय विषय बघा. सत्व पायाचे हो थोर, त्रिदेवाले धरतीवर, कसे करतीचे हो हाल, कसा मारून या बोचा. पण ती अनुसया ज्यावेळेस त्या त्रिदेवताने तिच्यावर एक संकट ओढवलं होतं की अन्न कुठून, म्हणजे तिने आणलेलं धान्य होतं ते उकळ मुसळ न लावता ते कुठून द्यायचे. बघा, सत्व पायाचे व थोर, त्रिदेवाले धरतीवर, कसे करतीचे हो हाल, कसा मारून या बोचा, कसा मारून या बोचा, हिची काढती हो साल, कसा मारून या बोचा, हिची काढती हो साल. दुसरा विषय एक थोडकासा घेतो आणि नंतर बाई तुम्ही आरतीला यायचंय बरं का. बघा, बाईने मच्छिंद्रनाथाचा विषय काढला म्हणून काय म्हणायचं आहे की मच्छिंद्रनाथाचे शिष्य गोरक्षनाथ हे आपल्या गुरुसाठी वडे आणण्यासाठी एका ब्राह्मण स्त्रीकडे गेले होते. बघा, अहो त्या गुरुच्या इच्छेसाठी त्याने इज्जत कशी हो झाकली त्या गुरुच्या इच्छेसाठी, त्याने इज्जत कशी हो झाकली. आता कशी आस, आता कशी ही आस, बघा लवड्यावरी बसली. आता कशी ही आस, बघा लवड्यावरी बसली. त्या गुरुच्या इच्छेसाठी त्याने इज्जत कशी हो झाकली. त्या गुरुच्या इच्छेसाठी त्याने इज्जत कशी हो झाकली. आता कशी आस, बघा लवड्यावरी बसली. आता कशी आस, बघा लवड्यावरी बसली. बसली. बरं, ह्यामध्ये आपण आले मजा करून सर्वांनी जायचंय. कोणाला जर नाचायचं असेल तर सर्वांनी इथे या रंगमंचावर यायचं आहे. कोण येतोय काय नाचायला? येता? या या, मजा लुटून जायचं आहे. कोण नाचतोय? हा, येत असेल तर या, नक्की या. फिर गणेश बुवा आणि साक्षी बुवा यांनी आरतीला यायचं आहे. या ठिकाणी आमचे गणेश बुवा या, या आरतीला यायचंय. साक्षीताई कुठे गेल्या? हा, या. तोपर्यंत एक गाणं होऊन जाऊ दे. राहा.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणे देह माझा पडावा. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणे देह माझा पडावा.
या विठूचा.
शिव भोला शिव भोला शिव भोला.
हॅलो, या ठिकाणी नवदुर्गा हनुमान सेवा मंडळ निवळी बावनदी या ठिकाणी ग्रामस्थांनी आणि आमचे दादा संजय निवळीकर यांनी जी सेवेची दोन्ही कलाकारांना आम्हाला संधी दिली, आम्ही त्यांचं दोन्ही कलाकारांच्या वतीने मनपूर्वक ग्रामस्थांचं आणि तुमचं आभारी आहोत. जी आमची वेडीवाकडी सेवा झाली असेल ती तुम्ही मान्य करून घ्या आणि आम्हा दोन्ही कलाकारांना आशीर्वाद द्याल अशी विनंती करतो या देवचरणी आणि या ठिकाणी कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
ओम गजानन.
धन्यवाद. महाराज की जय.